माझी देखणी देखणी बानू माय, माझी देखणी देखणी बानू माय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानू माय, माझी देखणी देखणी बानू माय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. चंदनपुराला गेला ग बानूसाठी धनगर झाला ग, चंदनपुराला गेला ग बानूसाठी धनगर झाला ग. राना रानात मेंढ्या राखायला जाय, राना रानात मेंढ्या राखायला जाय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानू माय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. बघून म्हाळसा हळहळली बानूला जेजुरी दाखवली, बघून म्हाळसा हळहळली बानूला जेजुरी दाखवली. रागा रागात रुसून बसली म्हाळसा माय, रागा रागात रुसून बसली म्हाळसा माय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानू माय, माझी देखणी देखणी बानू माय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. देवान मार्तंड रूप घेतलं ग बानूला गडावर नेलं ग, देवान मार्तंड रूप घेतलं ग बानूला गडावर नेलं ग. म्हाळसा देवाची भीर भीर पाहे वाट, म्हाळसा देवाची भीर भीर पाहे वाट, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानू माय, माझी देखणी देखणी बानू माय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. बानूला दर्शन हवं ग, खंडोबा ठेवलं नाव ग. बानूला दर्शन हवं ग, खंडोबा ठेवलं नाव ग. बानून देवाचे धरले पाय, बानून देवाचे धरले पाय. बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय. माझी देखणी देखणी बानू माय, माझी देखणी देखणी बानू माय. बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय, बानू वाचून देवाला करमत नाय.